एका जंगलात एक पोपट आणि एक सरडा एकाच झाडावर राहत होते. पोपट आपल्या हिरव्यागार पंखांवर आणि लाल चोचीवर खूप खुश असायचा. तो सरड्याला नेहमी चिडवायचा, "अरे सरड्या, तुला स्वतःचे असे काही अस्तित्वच नाही. तू कधी पानासारखा हिरवा होतोस तर कधी फांदीसारखा तपकिरी. तू किती ढोंगी आहेस." सरडा शांतपणे म्हणाला, "मित्रा, मी ढोंगी नाही. मी परिस्थितीशी जुळवून घेणारा प्राणी आहे." एके दिवशी जंगलात एक विषारी साप त्या झाडावर चढला. सापाची नजर पोपटावर पडली. पोपट भीतीने गांगरून गेला, त्याला उडताही येईना. सापाला हिरव्या पानांमध्ये लपलेला हिरवा पोपट शोधणे सोपे होते, कारण त्याची हालचाल आणि लाल चोच त्याला वेगळे दाखवत होती. साप जवळ येत आहे हे पाहून सरड्याने ताबडतोब आपला रंग बदलला आणि तो झाडाच्या खोडासारखा गडद तपकिरी झाला. तो इतका शांत बसला की तो झाडाचाच एक भाग वाटू लागला. साप पोपटाच्या दिशेने झेपावला, पण पोपटाने शेवटच्या क्षणी जीवाच्या आकांताने उडी मारली आणि तो वाचला. सापाने इकडे तिकडे पाहिले, पण त्याच्या अगदी नाकासमोर बसलेला सरडा त्याला दिसलाच नाही. पोपट जेव्हा परत आला तेव्हा त्याने सरड्याची माफी मागितली. सरडा रसून म्हणाला, "स्वतःचा रंग टिकवून धरण्यापेक्षा वेळेनुसार बदलणे कधीकधी जीव वाचवते." तात्पर्य, परिस्थितीनुसार बदलणे म्हणजे लाचारी किंवा ढोंगीपणा नव्हे, तर ती बुद्धिमत्ता असते. जे काळानुसार बदलतात तेच टिकतात. तुम्हाला काय वाटते? रंग बदलणे योग्य की अयोग्य?